मी तुम्हाला 2 मिनिटं थांबवतो. आपल्यासोबत मोहसिन आहे. मोहसिन सोबत याचिकाकर्ते आहेत, ज्यांच्या याचिकेमुळे Manikrao Kokate सत्र न्यायालयात शिक्षा झाली होती. ते याचिकाकर्ते आता ऑनलाईन उपस्थिती त्यांची उच्च न्यायालयातल्या सुनावणीला होती, ते बाहेर आलेले आहेत. मोहसिन, काय अपडेट्स आहेत?
इथे एक बाईट देतोय, थांबा.
आता तुम्ही याचिका आता जी सगळी सुनावणी होती त्यात ऑनलाईन उपस्थित होती, काय पहिली प्रतिक्रिया आहे? तुम्ही सगळा निकाल ऐकलेला आहे.
बघा, संपूर्ण निकाल आम्ही ऐकला, परंतु त्याची प्रत एकदा मिळेल, ती प्रत मिळाल्यानंतर मला संपूर्ण प्रतिक्रिया देता येईल. परंतु जे मला कळलं ते असं आहे की माणिकराव कोकाटे साहेबांना बेल मिळाला आहे, परंतु जे कन्व्हिक्शन आहे त्याला स्टे मिळालेला नाही असं मला समजलंय. परंतु ती ऑर्डर वाचणे आणि ऑर्डर वाचल्यानंतर त्याची स्पष्टता येणे, तर ऑर्डरच्या प्रमाणित प्रतची आम्ही इमिजिएट कारवाई केलेली आहे. उद्यापर्यंत ऑर्डर येईल, परंतु कन्व्हिक्शन मिळाले की नाही, कन्व्हिक्शनला स्टे आहे की नाही आहे, ही स्पष्टता यायला अजून एक 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास लागेल.
बरं सर, तुम्ही मुद्दे ऐकले. सुरुवातीपासून न्यायालय जे आहे तर कडक भाषेत या सगळे भूमिका मांडत होतं. कोकाटे यांच्या वकिलांना देखील प्रश्न विचारत होतं. सगळी प्रक्रिया तुम्ही प्रक्रिया ऐकलेली आहे, म्हणजे कोर्ट देखील या सगळ्या प्रकरणात गंभीर मोठ्या प्रमाणात पाहायला महत्वाचं पाहायला मिळतं.
सविस्तर सविस्तर सुनावणी झाली आहे. तिन्ही पक्षांनी, कोकाटे साहेबांचे वकील, सरकारी वकील आणि हस्तक्षेप म्हणून मी, सर्वांचे मुद्दे अतिशय सविस्तरपणे ऐकलेले आहेत. परंतु आता जे आदेश झाले ते पाहणं आणि त्यावर प्रतिक्रिया देणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आदेश येऊ द्या, आदेश आल्यानंतर ते वाचल्यानंतर संपूर्ण प्रतिक्रिया देणं जास्त संयुक्तिक राहील.
मोहसिन मोहसिन आता मोहसिन मोहसिन एक प्रश्न त्यांना विचार, मी तुम्हाला एक अपडेट देतो.
शेवटचा प्रश्न सर, की जरी
शिक्षेला स्थगितीची मागणी उच्च न्यायालयानं फेटाळली, म्हणजे ते जे सांगतायत ते बरोबर सांगतायत. माणिकराव यांच्या आमदारकीचा निर्णय आता विधानसभा अध्यक्ष घेणार, त्यांची आमदारकी कदाचित जाऊ शकते. त्यांनी सकाळी अशी प्रतिक्रिया दिली होती की अटक करणं गरजेचं नाही असं आम्हाला वाटतं, त्यानुसार त्यांना अटक होणार नाही, पण आमदारकी जावी की नाही याबद्दल त्यांचं काय मत आहे?
बाईट देतोय, बाईट.
नक्कीच सर, एक महत्वाचा प्रश्न आहे की शिक्षकेला स्थगिती दिली असली तरी तुम्ही सकाळी जे म्हटलं होतं की माझं त्यांनी अटक व्हावं असा कोणताही हेतू नाही, आमचं फक्त लोकप्रतिनिधीनुसार आमदारकीवर जी कारवाई, काय तुमची ती भूमिका आहे आणि अजूनही तुम्ही ठाम आहात?
हो. बघा, अटक होणे हे काही गरजेचं नाही. वैद्यकीय उपचार चालू आहेत, अशा परिस्थितीत अटकेसाठी आग्रही राहणे म्हणजे हे काही बरोबर नाही. माझा तो आग्रही नाही, परंतु लोकप्रतिनिधी कायदा कलम 8 सबसेक्शन 3 नुसार काय निकाल आलाय, कन्व्हिक्शनला स्थगिती आहे का, त्याबद्दल स्पष्टता अजून मिळालेली नाही. ती स्पष्टता एकदा येऊ द्या, त्यावर मला प्रतिक्रिया देता येईल.
नक्कीच आपण बघितलं की विनोद सर, ही सगळी प्रतिक्रिया आहे वकिलांची आणि एकदा प्रत हाती द्या, त्यानंतर मी भूमिका मांडेल. मात्र त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडलाय, अटक होणे आमचा हेतू नव्हताच, जी त्यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप आहे आणि जी आमदारकी रद्द व्हायला पाहिजे, कायद्यानुसार या गुन्ह्यामध्ये जी तरतूद आहे त्यानुसार त्यांची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे, ही प्रमुख मागणी याचिकाकर्त्यांची आपल्याला पाहायला मिळते.